स्वामी जै जै स्वामी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अनंतकोटी ब्रह्मांड नायक धीराज योगीराज निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जाओ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनेलमध्ये मित्रांनी मैत्रिणींनो आपण श्रीस्वामी चरित्र सारामृत या पोथीचे पठन करत हो। आहोत आणि श्रीस्वामी समर्थ यांच्या नित्यसेवेमध्ये श्रीस्वामी चरित्र सारामृत या पोथीचा खरोखरच खूप मोठा भाग आहे ज्या लोकांना श्रीस्वामी समर्थांची भक्ती करायची आहे अशा लोकांनी श्रीस्वामी समर्थांची नित्यसेवेमध्ये श्रीस्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं सा दररोज पठन केल्याने त्याच्या आयुष्यामध्ये सुख समाधान आनंद वैभव चांगले आरोग्य मिळत असते कारण हा ग्रंथ खरोखरच खूप प्रभावी ग्रंथ आहे आणि या ग्रंथाच्या शेवटच्या म्हणजेच एकविसाव्या अध्यायामध्ये हा ग्रंथ किती प्रभावशाली आहे हे सांगितलेलं आहे मित्र आणि मैत्रिणींनो संसार तर सर्वांनाच करायचा आहे कारण यासाठी जन्म हा झालेला असतो त्याबरोबरच आपली कर्तव्य देखील पार पाडायचे आहेत प्रत्येका प्र प्रती जी आपली कर्तव्य आहे ते पार पाडायचे आहेत त्याबरोबर श्री स्वामी समर्थांचं म्हणजे तुमचा ज्या देवावरती विश्वास असेल त्या देवाची मनापासून मनोभावे भक्ती करायची आहे त्याबरोबरच प्रत्येक ईश्वराला भगवंताला स्वतःचे नामस्मरण हे खूपच प्रिय असते त्यांचा एक मंत्र असतो तो मंत्र जप हा सदैव पठन करायचा असतो चला तर मग आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे पठन करायला सुरुवात करूया आणि या पोथीचे आपण अध्याय आहेत आणि त्या अध्यायामधील आपले सतरा अध्याय पूर्ण झालेले आहेत आता आपण श्री स्वामी चरित्र चरित्रसारामृतमधील अध्याय पठन करत आहोत चला तर मग श्री गणेशाय नम श्री नमः श्री गुरुर्ब्रह्म्मेनम श्रीकुलदैवताय नम श्री, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतीवर्य राजाय नम ब्रह्मानन्द परमसुखद केवलज्ञानमूर्ति द्वन्द्वातीत गगनसदृश तत्त्वमस्य एकनित्य, विमलमचल सर्वाधिसाक्षिभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमामि ॐ रक्तवर्ण पद्यनेत्र सुहास्यवन्दन कथाटोऽपि च माला ದಂಡಕಮಂಡಲೂಧರ ಕಾಟ್ಯಕರ ರಕ್ಷಕ ತ್ರೈಗುಣ್ಯರಹಿತ ತ್ರೈಲೋಕ್ಯಪಾಲಕ ವಿಶ್ವನಾ ಭವತ್ಸಲ್ಯ ಕಲಿಯುಗ ಶ್ರೀ ಸ್ವಾಮೀ ಸಮರ್ಥ ಅವತಾರಧಾರಕ ಪಾಹಿ ಮಾಂ ಅಧ್ಯಾ ಅಥರವಾ ಶ್ರೀಗಣಶಾ ನಮಃ ಸ್ವಾಮಿ ಸುತ ಚಾ ಗಾಧಿವರಿ ಕೋನ आईसा प्रश्न सेवेकरी करीती समर्थांते तेव्हा समर्थ बोलले सेवेकरी असती सांप्रत परी एकही योग्य कोणी दिसेना जेव्हा येईल आमच्या मानसी त्या अधिकारी नेमू दिसी चिंता तुम्ही न करावी मोर पाखरा मोर पाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा रात्रंदी तोची चाळा मोठमोठ्याने ओरडती आमची पाऱ्याची वीट जतन करावी नीट वारंवार म्हणती समर्थ काकूबाई लागोनी लपवून ठेवले ती दिली पाहिजे आम्हासी याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना असो स्वामी सुताचा भ्रांता कोकणात राहत होता स्वामी सूत मृत पावला वर्तमान कळले ता तो केवळ अज्ञान दादा तयांचे अभिनाम त्याचे शरीर असमाधान कृष होत चालला काकूबाईने तयांशी आणविले आपणापाशी एके दिवशी समर्थांशी दादा प्रती दाखविले समर्थ बोलले बाईसी चार वेळा जेवू घालायसी आरोग्य होईल बाळासी चिंता मानसी करू नको त्याप्रमाणे बाई करिता दादांशी झाली आरोग्यता समर्थांची कृपा होता रो, कोठे रोग राहिला केजगाव मोगला तेथे नाना साहेब भक्त त्यांनी बांधिला श्रींचा मठ द्रव्य बहुत खर्चिले श्रींची आज्ञा घेहून सत्य पादुका स्थापाव्या मठात या कारणे अक्कल येत दर्शन घेत समर्थांचे ते म्हणती काकूबाईसी पादुका स्थापा स्थापना करावयासी तुम्ही पाठवा दादांसी समागमे आमच्या बाई म्हणे तो अज्ञान तशात शरीर असमाधान त्याची काळजी घेईल कोण सत्य सांगा मजलागी समर्थेवृत्ता ऐकून म्हणती द्यावे पाठवूनी बाळ आहे जरी आज्ञा तरी संभाळू तयांशी समर्थ पुनश्च बाईसी बोलले त्यात तुमचे काय गेले दिदले जे भले तेच आम्ही करू की शेवटी मंडळी सांगती दादांशी पाठविले की जे प्रती पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी पुढे सेवेकऱ्यां सांगती त्यासी मुंबईस पाठविती ब्रह्मचार्याचे पालन करीती त्यासी स्थापा गादीवरी दादांशी करोनी गोसावी मुंबईची गादी चालवावी स्वामी सुताची यास द्यावी कपनी जोळी निशान ब्रह्मचारी दादांशी उपदेशिती दिवसनीशी गोसावी होऊनी गादींशी चालवावे आपण दादा जरी अज्ञान होता तरी आयशा गोष्टी करिता नकार म्हणजे सर्वथा न रुची चिंता त्याची या परी पाहिली खटपट करोनी शेवटी हुनी अक्कल कोटा पाठविले समर्थ आयसा समयासी आज्ञा केली भुजंगाशी गेहुनी माझ्या पादुकांसी मस्तकी ठेव दादांच्या मोर्चेला आणुनी सत्वरी धरा म्हणती त्यावरी आज्ञेप्रमाणे सेवे करी करिता ती तैसेच श्रींच्या पादुका शिरी पाडता उपरती झाली त्यांच्या चित्ता हृदयी प्रगटला ज्ञान सविता अज्ञान गेले धन्य गुरुचे पादुका स्पर्श करोनी झाले तत्काळ काय धन्यता वर्णावी असोदादांची पाहुणी वृत्ती काकुबाई दचकली चित्ती मने समर्थे दादांप्रती वेड खचित लाविले ती म्हणेची समर्थे काय हे आपण करिता दादांची आशिरी ठेविता पादुका काय म्हणून समर्थ बोलले तीसी जे बरे वाटेल आम्हासी तेची करूया समयासी व्यर्थ बडबड करू नको काकूबाई बोले वचन एकासी गोसावी बनवनी टाकला आपुन मारुनी इतकेची पुरे झाले ऐकुनी ऐशा वचनाला समर्थांसी क्रोध आला घाला मन ती बाईला खोड्या माझी सत्वर काकूबाईने आकांत करुणी मांडला अनर्थ नाना अपशब्द बोलत भाल पीटीत स्वहस्ते परिसमर्थे स त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही दादांशी बनविले गोसावी कपनी जोळी अर्पिली दुसरे दिवशी दादांशी समर्थ पाठविते भिक्षेसी ती पाहुनी काकूबाईसी दुःख झाले अपार समर्थांशी हसू आले आधिकची आधिक कौतुक मांडिले दादांशी जवळ बोलविले काय सांगितले तयांशी अनुसुया तुझी माता तीज पाशी भिक्षा माग आता अवश्य म्हणून तत्वता जननी जवळी पातला ऐसे बाईने पाहुनी क्रोधविष्टा अंत करणी म्हणे ही करणी लोकपवादा कारण ऐकुनी मातेचे उत्ती दादा ती प्रप्ती बोलती ऐहिक सुखे तुच्छ गमती माते आज आजपासून पुत्राचे ऐकून वचन उदास झाले तिचे मन असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी स्वामी सुताच्या गादीवरी बसोनी संस्था चालवावी ही ती श्री स्वामी चरित सारा नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिशोद अष्टदशो अध्याय गोड हा श्रीरस्त शुभम ओम स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ आपला श्री स्वामी सारामृत मधील अठरा वाद्याय पूर्ण झालेला आहे आपण चरित्र जर विचार करायचा म्हटलं तर श्रीस्वामी सारामृत या पोथीचे पठन करताना दररोज तीन अध्याय पठन करायचे असतात परंतु ज्या लोकांना वेळ नाही किंवा ज्या लोकांच्या पाठीमागे त्यांचं धावपुळीचं जीवन आहे अशा लोकांनी श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीतील अध्यायांचं पठन केलं तरी देखील चालते किंवा श्रवण केले तरी देखील चालते ज्यांना जास्तच वेळ नाही त्यांनी फक्त एक अध्याय आणि एका माळेचा जप केला तरी देखील चालतो परंतु श्रीस्वामी समर्थांची सेवा करायची आहे पण कसलाही वेळ नाही त्यांनी श्रीस्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे श्रवण केले तरी देखील चालते मात्र श्रवण करत असताना मनापासून मनोभावे श्रवण करायचं आहे त्यातील एक एक शब्द समजून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही श्रवण करायचं आहे यानंतर आपण श्रीस्वामी समर्थ यांचा षडयक्षरी मंत्र म्हणजे श्रीस्वामी समर्थ या मंत्राचा जप करणार आहोत चला तर मग सुरुवात करूया तापन श्री स्वामी समर्थांच्या एका माळेचा जप करायला घेतोय परंतु त्या अगोदर तुम्ही देखील माझ्याबरोबर श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे त्यांच्या मंत्राचा जप करायचा आहे मी हातामध्ये माळ घेऊन श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाला एका माळेच्या जपाला सुरुवात करत आहे आणि तुम्ही जर माझ्याबरोबर श्री स्वामी समर्थांच्या जपाला सुरुवात केली तर तुमचा देखील माझ्याबरोबर एका माळेचा जप पूर्ण होणार आहे त्यामुळे चला तर आपण सुरुवात करूया श्री स्वामी समर्थ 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 ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्रीस्वामी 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 समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्रीस्वामी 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 समर्थ श्री स्वामी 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 समर्थ ओ श्री स्वामी समर्थ आपला एका माळेचा जप पूर्ण झालेला आहे मित्र आणि मैत्रिणींनो श्री स्वामी हे सर्वांचे स्वामी आहेत त्यामुळे श्रीस्वामी समर्थांची भक्ती जो भक्त करत असतो त्या भक्ताला स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही त्यामुळे प्रत्येकाने श्री स्वामी समर्थांची भक्ती ही नक्कीच करायची आहे तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे तुम्ही सर्वजण सदैव आनंदी राहा सुखी राहा समाधानी राहा एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते पुन्हा भेटूया आपण श्रीस्वामी मधील पुढच्या अध्यायामध्ये तोपर्यंत स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद